गुन्हेगार स्वतःहून जन्माला येत नाही, तर त्याच्या अवतीभोवतीची परिस्थिती त्याच्या गुन्हेगारीला खतपाणी घालत असते किंवा मनातून तयार झालेला जो गुन्हेगार आहे हा या गुन्हेगाराला इतर परिस्थिती कारणीभूत ठरत असते. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आजकालच्या काळामध्ये गुन्ह्यांच्या जगामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रकर्षाने जाणवत आहेत त्या म्हणजे महिलांवरचे अत्याचार. आता हे महिलांवरचे अत्याचार आहेत यांचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये काही प्रमाणामध्ये वाढलेलं असताना दिसत आहे. याची कदाचित अनेक कारणं असतील. या कारणांकडे वळून बघण्यापेक्षा ज्या काही घटना आहेत त्या घटना कशा थांबवता येत, ही जी काही मुख्य कारणं आहेत ही कारणं जर का आपण थांबवली किंवा या कारणांकडे लक्ष दिलं तर कदाचित ही गुन्हेगारी कमी होईल असं म्हणायला हरकत नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काही डार्क मनोरंजन आहे, जसं की वेब सिरीज असतील, त्याच्यामध्ये दाखवले जाणारे क्राईम्स असतील, काही हॉरर चित्रपट असतील किंवा गुन्हेगारीला बढावा देणारे असे काही चित्रपट असतील, याच्या माध्यमातून एखादा गुन्हेगाराला गुन्हा करण्यामागे किंवा गुन्हा करण्याच्यासाठी बळ मिळू शकतं. आणि अशा स्वरूपाची घटना आपल्याला बघायची आहे ती म्हणजे एका महिलेवरती अत्याचार झालेला आहे आणि हा जो अत्याचार आहे हा तिच्या पेयामध्ये किंवा शीतपेयामध्ये किंवा एखाद्या ज्यूसमध्ये तिच्यावरती तिला गुंगीचं औषध देऊन मग तिच्यावरती अन्याय अत्याचार करण्यात आलेला आहे. आता डोंबिवली हा भाग आहे, अतिशय जास्त लोकसंख्या असलेला भाग, वर्दळीचा भाग आणि दळणवळणाच्यासाठी मुंबईला सगळ्यात जवळचं स्टेशन म्हणून मग अनेक लोकांचा या डोंबिवलीमध्ये राहण्याचा सगळ्यात जास्त मानस असतो आणि म्हणून मग याला ही जी लोकसंख्येची घनता आहे जास्त असल्यामुळे अशा भागांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाणसुद्धा काही प्रमाणामध्ये जास्त आढळल्याचं दिसून येतं. आता ही नक्की घटना काय होती तर याच्यामध्ये या डोंबिवली भागामध्ये एक प्रवीण नावाचा साधारणपणे 42 वर्षाचा तरुण किंवा मध्यमवयीन पुरुष राहतोय. याची अगोदरच 2 लग्न देखील झालेली आहेत. 2 लग्न झालेली असताना देखील तो एका 23 वर्षाच्या मुलीच्या संपर्कामध्ये आलेला आहे. प्रेमामध्ये पडला आहे किंवा न पडला आहे या गोष्टींची काही कल्पना नाही आहे, परंतु तिच्या संपर्कात आलेला आहे. संपर्कात आल्यानंतर साधारणपणे फेब्रुवारी 2024 ते नोव्हेंबर 2024 या काळामध्ये तिच्यासोबत अत्याचार त्याच्याकडून घडलेला आहे अशा स्वरूपामध्ये तक्रारीचं स्वरूप देखील सांगण्यात आलेलं आहे. आता ह्या तक्रारीला गांभीर्याने घेऊन मग पोलिसांनी या व्यक्तीपर्यंत पोहोचून त्याला अटक देखील केलेली आहे. आणि अशा स्वरूपाच्या ज्या घटना असतात याचा दोन्ही बाजूने विचार केला जातो, कारण साधारणपणे फेब्रुवारी ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये हा जो अत्याचार झालेला आहे याच्या दरम्यान मग तिला तिच्यावरती लग्नाचा आमिष दाखवून किंवा तिला गरोदर राहिल्यानंतर गर्भपात करण्यासाठी म्हणून साधारणपणे 3 लाख रुपयापर्यंत रक्कम या व्यक्तीकडून उकळण्यात आलेली होती. त्याचबरोबर जर का तू इतरत्र कुठे या प्रकरणाची वाच्यता केलीस तर तुझ्या आईवडिलांनासुद्धा जीवाला धोका निर्माण केला जाईल, अशा स्वरूपामध्ये या तरुणीला सांगितलं गेलेलं होतं. त्याच्यामुळे मग ती हा सगळा जो अन्याय अत्याचार आहे ती सहन करत होती आणि म्हणून मग शेवटीला आता प्रत्येक गोष्टीची एक संयम असतो, मर्यादा असते. या मर्यादेच्या काही गोष्टी बाहेर गेल्यामुळे मग तिने तातडीने पोलीस स्टेशन गाठलेलं आहे आणि अशा स्वरूपामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. आता ही जी घटना आहे या घटनेचा पोलिसांकडून विस्तृतपणे याच्याबद्दल तपास करण्यात येत आहे किंवा अजूनही तपास होत राहील. परंतु या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याकडच्या ज्या तरुणी आहेत, कॉलेज जाणाऱ्या तरुणी आहेत, यांना शिकण्यासारखं काय आहे किंवा या घटनेमधून आपण काय शिकायचं असतं, तर डोळे उघडून ज्यावेळेला आपण या जगाकडे बघतो त्यावेळेला आपल्याला या जगाची वास्तविकता कळत असते. कारण ज्यावेळेला तुम्हाला अशा स्वरूपाच्या घटना घडतात त्यावेळेला आपण सगळ्यात पहिलं म्हणजे दुसऱ्याला जेव्हा ठेच लागते तेव्हा त्याच्या मागचा शहाणा होतो, तो त्या मार्गाने जात नाही असं म्हणतात. तर आपल्या संपर्कामध्ये जी व्यक्ती येत असेल त्या व्यक्तीची पडताळणी होणं गरजेचं आहे, अन्यथा आपली अशा प्रकारची फसवणूक होऊ शकते. आणि ही फसवणूक इतकी जबरदस्त आहे की तुमचं ते संपूर्ण आयुष्यच खराब होतं. कारण अशा व्यक्तीकडे तुमच्या काही व्यक्तिगत फोटोज असतात, काही निजी जे जीवन असतं या जीवनाचे काही क्षणचित्र त्याच्याकडे असू शकतात आणि मग तो तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतो किंवा इतरही याहीपेक्षा भयानक घटना घडू शकते. त्याच्यासाठी म्हणून मग कुठल्याही व्यक्तीच्या जर का आपण संपर्कात येत असू तर आपण आपलं सर्वस्व त्याला का द्यावं या गोष्टीचा विचार करावा. मैत्री किंवा निखळ मैत्री ही ओळखता येण्याची अनेक सोपे पॅरामीटर्स आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला या गोष्टी कळून येतात. जर का समोरची व्यक्ती मैत्रीमध्ये येऊन, संपर्कामध्ये येऊन तुमच्या शरीरासोबत किंवा एखाद्या शरीर सुखाची तुमच्या मागणी करत असेल तर निश्चितच त्या व्यक्तीचं तुमच्यावरती प्रेम नसून त्याचं तुमच्या शरीरावरती प्रेम आहे आणि त्याचं काम झाल्यानंतर, त्याचं कार्यभाग संपल्यानंतर तो तुम्हाला सोडून देणार आहे. आणि तुमच्या मग आयुष्याची माती करून घेण्यापेक्षा अशा वेळेला आपण वेळीच आपली धोक्याची घंटा ओळखली पाहिजे. आणि अशा प्रकारे फ्लर्ट करणारी व्यक्ती किंवा तुमच्याकडून काही पैसे उकळण्याचा प्रयत्न केला असेल, या जसं या केसमध्ये घडून आलेलं होतं की गर्भपात करण्यासाठी म्हणून साधारणपणे 3 लाखाची रक्कम घेतलेली होती, आईवडिलांना मारण्यापर्यंत धमकी देण्यात आलेली होती, अशा स्वरूपाच्या मग घटना घडू शकतात. त्याच्यासाठी म्हणून सगळ्यात पहिलं की आपण समोरच्या व्यक्तीला ओळखलं पाहिजे, त्याला आपण आपलं सर्वस्व देऊ नये आणि प्रत्येकाला आपण आपली मर्यादा ओळखून मग त्याला त्याच्या तुमच्या आयुष्यामध्ये, व्यक्तिगत आयुष्यामध्ये त्याला किती आतपर्यंत घेऊन यायचं आहे, किती एंटर करू द्यायचं आहे हे सुद्धा लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. हेच या घटनेवरून आपण बघायचं आहे. या घटनेमधली पात्र, व्यक्ती या इतर कोणी जरी असल्या, व्यक्तिशः यांच्या नावांचा उल्लेख जरी केला गेला नसला तरी पण या घटनेमधून किंवा अशा स्वरूपाच्या घटनांमधून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळत असतं. आणि जर का आपण अशा घटनांमधून शिकणार नसू तर मग अशा स्वरूपाच्या किंवा याहीपेक्षा भयानक घटना येत्या काळामध्ये होत राहतील. आणि आपल्या हा जो चॅनल आहे या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही क्राईम स्टोरी आपल्या पुढे सादर करण्याचा प्रयत्न करत असतो याचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्याला सजगता यावी आणि अशा स्वरूपाच्या घटना कुठेतरी पायबंद घातला गेला पाहिजे याच्यासाठी म्हणून मग अवेअरनेस तयार करण्यासाठी म्हणून मग अशा स्वरूपाच्या घटना घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.